नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान मीडिया पुढे बेतल वक्तव्य करणारे भाजप आमदार नितेश राणे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी दाखल केलेल्या अब्र खटल्यात माझगाव दंडाधिकारी न्यायालयाने नितेश राणे विरुद्ध अजामीन पत्र वॉरंट बजावले आहे त्यामुळे अटक टाळण्यासाठी नितेश राणेंना पुढील सुनावणी वेळी न्यायालयात व्यक्तिशः हजार राहावेच लागणार आहे बदनामीकारक विधाने केल्याप्रकरणी नितेश विरुद्ध शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी अॅडव्होकेट मनोज पिंगळे यांच्या मार्फत माझगाव दंडाधिकारी न्यायालयात अब्र कंपनीचा खटला दाखल केला आहे या प्रकरणात आधी समन्स व नंतर अजामीनपत्र वॉरंट बजावल्यानंतरही नितेश राणे हे न्यायालयात हजर राहिले नाही त्यांना व्यक्तीशा हजर राण्यापासून सूट द्यावी अशी विनंती त्यांच्या वकिलांनी केली आहे त्यावर खासदार संजय राऊत हो। यांचे वकील मनोज पिंगळे यांनी जोरदार आक्षेप घेतला आणि नितेश राणे यांच्या विरुद्ध अजामीनपत्र वॉरंट जारी करण्याची विनंती केली त्यांची विनंती मान्य करीत महानगर दंडाधिकारी संग्राम काळे यांनी नितेश राणे अजामीनपत्र वॉरंटचा दणका दिला या प्रकरणी फेब्रुवारी महिन्यात पुढील सुनावणी होणार आहे दरम्यान सुरुवातीच्या वेळ मारून नेली होती नंतर हिवाळी अधिवेशनाची कारण पुढे करून वॉरंट रद्द करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता जबाब नोंदवण्याच्या प्रक्रियेत त्यांनी पोलिसांपुढे दोनदा दांडी मारली होती वेळोवेळी चालढकल करणारे नितेश राणे यांना आता अटक टाळण्यासाठी एकवीस दिवसांनंतरच्या पुढील सुनावणीला हजर राहावेच लागणार आहे